नंदुरबार जिल्ह्यातल्या आरोग्य सेवेची पाहणी करणं आणि सूचना सुधारणं यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींबरोबर ते आज आपण दौरा आयोजित केलाय या सरदार सरोवराच्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या भूषा पॉइंट मधल्या ओकईपाडा या ठिकाणी आता आम्ही जाऊन आलो याच बोटीतून जाऊन आलो आणि मला खूप समाधान वाटतंय आरोग्य मंत्री म्हणून की अशा या सगळ्या अडचणीच्या ठिकाणी असणाऱ्या आमच्या सगळ्या नागरिकांच्या साठी ही जी काही बोट आहे या बोटीतून अतिशय चांगल्या पद्धतीच्या सेवा देण्यासाठी आरोग्य विभागाची टीम काम करते आज प्रत्यक्ष पाड्यावरती आम्ही या बोटीतून गेलोय तिथल्या नागरिकांशी संवाद साधला त्यांना विचारलं आमचे लोक येत आहेत काय आमचे लोक तुम्हाला सेवा देतायत कारण चार हजारच्या आसपास तिथली सगळं पॉप्युलेशन आहे तर त्या सगळ्याबद्दल सुद्धा तिथल्या सर्व नागरिकांनी समाधान व्यक्त केलं एक अतिशय चांगल्या पद्धतीने अडचणीच्या ठिकाणी सुद्धा आरोग्य सेवेचे कर्मचारी किती दक्षपणाने काम करतात एक उत्कृष्ट उदाहरण आपल्याकडे याला बघताय